मित्रांनो, आपण भारतामध्ये गाईला आणि नंदी बैलाला देव मानतो आणि त्याची पूजा करतो, पण शहरात भटकणारे मोकाट गुरे याला अपवाद आहेत आणि ते कधीकधी हिंसक होऊन जातात. असाच एका हिंसक सांडाचा व्हिडिओ पाहून सन तुम्हीही हेलावून जाल. त्या हिंसक सांडाने कशा प्रकारे त्या बाबांना 12 फूट वर उचलून सन त्यांना कसं पाडलेलं आहे आणि मारलेलं आहे. काय तर व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय की एका शहरातील सुनसान गलीमध्ये रात्री 9-10 वाजताच्या टायमाला हा सांड रस्त्याने जात आहे. समोरून एक म्हातारे बाबा आपल्याला येताना दिसत आहे. या सांडाला बघून सन ते साईडला होतात. एका दुकानाच्या पायऱ्या चढून सन शटरचा सहारा घेतात आणि त्या सांडापासून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतात. तरीच तो सांड काही तिथून जात नाही. ते बाबा त्याला आपल्याजवळील रुमालाने त्याला हकलण्याचा प्रयत्न करतात, तरीही तो सांड काही तिथून जात नाही. पण शेवटी ते बाबा खाली उतरून सन पुढे जाण्याचा प्रयत्न करतात आणि हेच साधून सन तो सांड त्यांच्या मागून येतो आणि जसे ते बाबा पुढे पळायला लागतात त्यांच्या मागून पळत येतो आणि त्या बाबांना आपल्या शिंगावरती उचलून सन जवळजवळ आपण बघू शकता की जवळजवळ 12 फूट उंच हवेमध्ये उडवतो आणि तिथून ते बाबा सिमेंटच्या रोडवरती खाली पडतात आणि बेशुद्ध होतात. आपण बघू शकता मित्रांनो, त्यांच्या मदतीला एक मुलगा येतो, पण तोपर्यंत त्या बाबांचे काय हाल झालेले आहेत हे बघून सन सर्व नेटकरी हैराण आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून सर्व नेटकऱ्यांच्या यावरती संमिश्र अशा प्रतिक्रिया येत आहेत. काहींचं म्हणणं आहे की अशा आवारा सांडांना नगरपालिकेने लगाम लावायला पाहिजे.